गेली बेचाळीस वर्ष नाटे येथे सर्वांच्या प्रयत्नातून शिवजयंती उत्सव तिथीप्रमाणे साजरा होत आहे. या उत्सवाची सुरुवात श्री महापुरुष देवस्थान येथे गारणं घालून शिवरायांच्या पूजेने झाली. यानंतर याच उत्सवामध्ये अतिशय थाटामाटात बाईक रॅलीचे नियोजन करण्यात आले. तरुण, प्रौढ, वयस्कर आणि बाल असे सगळेच मंडळी या बाईक रॅलीमध्ये समाविष्ट झाले होते. नाव जरी बाईक रॅली असलं तरी यामध्ये आमचे तीन चाकीस्वार खूप उत्साहाने सहभागी झाले होते. त्याचप्रमाणे आमचे चार चाकीस्वारसुद्धा या रॅलीमध्ये उत्साहाने सहभागी झाले होते. सर्व शिवभक्त एका कार्यक्रमासाठी एकत्र येताना आपल्याला दिसून येत होते. इथे आता एक कार्यक्रम नियोजित होता, तो म्हणजे नवीन चौक. पाहूया काय होते. नवीन चौकाच्या उद्घाटनासाठी आलेली ही प्रचंड गर्दी आणि हे उद्घाटन होणार होतं आपल्या गावचे ज्येष्ठ नागरिक आणि समाजसेवक श्री दत्ताराम थळेश्री यांच्या हातून. भराडीनवाडी, थळेश्रीवाडी आणि साळवेवाडीतल्या अनेक समाजसेवकांनी एकत्र येऊन एका रात्रीमध्ये या चौकाची निर्मिती केली. या चौकाच्या निर्मितीसाठी लागणारी जागा सावंत बंधूंनी अतिशय मोठ्या मनाने देऊ केली. आपल्या सगळ्यांच्या जीवनातला अविस्मरणीय क्षण आणि श्री दत्ताराम थळेश्री यांच्याही जीवनातला अविस्मरणीय क्षण आपल्या डोळ्यांसमोर बघता बघता पूर्णत्वास आला. सर्व सहकार्यांनी आणि विशेष करून कारसेवक प्रेमानंद कलव यांच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला.
जय श्रीराम. जय.
यानंतर मूर्तिकार श्री चंद्रकांत मिराशी यांनी नव्याने नावारूपाला आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक या बोर्डला हार घालून त्याचे अनावरण केले.
यानंतर आपल्या गावचे उपाध्य श्री सुनील पाध्ये यांनी देवाकडे गाऱ्हाणे घालून या कार्यक्रमाला उत्तम यश संपादित हो अशी प्रार्थना केली.
प्रभू रामचंद्र सांगायचा परिवार देवताभ्यो नमः. तथा च श्री छत्रपती शिवाजी महाराज सांगायचा परिवार देवताभ्यो नमः. जय देवा अत्र स्थानक महापुरुष सांगायचा परिवार देवतांनो, आज संपूर्ण नाटे गावातील समस्त ग्रामस्थ मंडळी येऊन आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तिथीनुसार आज साजरी करत आहेत. या निमित्तानं येथील वाघडी या चौका चौकाचं नामकरण तसंच फलक समारोह आज साजरा केला, ते मान्य करून घ्या. हे सेवा संपूर्ण काम करत असताना कुठल्याही श्री क्षेत्रपाल देवता, कुठल्याही ग्रामदेवता यांच्या चरणी कुठल्याही प्रकारचं दुखवता झाला असेल बक्षीस क्षमा करून ज्या सद्भावनेने सज्ज समाजाच्या दृष्टिकोनातून, देवदेश धर्माच्या दृष्टिकोनातून सगळं समाजकार्य चालू आहे, त्या समाजकार्यामध्ये जी जी विघ्न असतील ती तुमच्या कृपेत दूर होऊन सगळा समाज एकत्र येऊन धर्म देवदेश धर्माच्या कार्यासाठी सगळ्यांचा हातभार लागून सगळं कार्य निर्विघ्नपणे पार पडू दे. कुठलाही अनुचित प्रकार न घडता ज्या ज्या सद्भावनेने ही शिवजयंती सगळी यजमान मंडळी, ग्रामस्थ मंडळी एकत्र येऊन साजरा करतायत, तो चांगल्या प्रकारे आनंदाने, उत्साहाने, एकोप्याने आपापले तंटे मतभेद दूर करून सगळं कार्य निर्विघ्नपणे पार पडून द्या अशी तुमच्या चरणाशी प्रार्थना करते, मान्य करून घ्या. तेरा सव्वा हृदयामध्ये अंबदा करा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय भवानी.
वाघाडी म्हणू नका, छत्रपती शिवाजी
छत्रपती शिवाजी चौक नामकरण झालेलं आहे या चौकाचं.
हो, वरती राहा उभे.
श्री संतोष चव्हाण आणि चंद्रकांत मिराशी यांनी आवाहन केलं की यापुढे या चौकाला श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक असे नामकरण झालेले आहे, तरी आपण सर्वांनी याचा संबोध असाच करावा. त्यानंतर आपले व्यापारी अध्यक्ष श्री रमेश शेठ लांजेकर यांनी जमलेल्या मंडळींना मार्गदर्शन केले.
सगळ्यांना नमस्कार, जय महाराष्ट्र.
नमस्कार,
सर्वांना सांगायचं कौतुकाची बाब म्हणजे आपल्या नाटेभरडीवाली जी मुलं आहेत आणि एकत्र येऊन त्यांची एक संकल्पना होती की आपण जुना पारंपरिक आहे वाघाडी स्टॉप म्हणून आपण इथं एक बोर्ड होता, इथं आपले दोन्ही ग्रामदैवत आहेत, खाली नाटेश्वर नवलाई भराडी सगळी ग्रामदैवत आहेत आणि या चौकाला एक विशेष महत्व आहे. तर या निमित्ताने त्या मुलांचा एक संकल्प होता की आपण इथं याचं या चौकाचं नामकरण करूया.
भविष्यात पुढे येऊन नामकरणावर न थांबता इथं एक पिकअप सेट सुद्धा आम्ही उभी करणार आहोत की जेणेकरून येणाऱ्या लोकांची व्यवस्था होऊन आणि इथं लाईटची व्यवस्था करणार आहोत. तर आजपर्यंत आपण नुसतं वाघेडी म्हणत होतो, तर यापुढे या विभागाला, या भागाला आपण छत्रपती शिवाजी महाराज चौक याचं नामकरण करतोय आणि त्याचा सगळ्यांनी आदर्श घेऊन असंच आपल्या कुठे ज्या असतील जुन्या रूढी असतील किंवा जुन्या परंपरा आहेत त्या जीवन ठेवायच्या आहेत. आपण कुठेही जरी गेलो तरी त्या जुन्या परंपरा आहेत आपण विसरून चालणार नाही. आणि याचा एक आदर्श म्हणून एकदा परत सर्व भराडीवाडीच्या मुलांसाठी एक टाळ्या द्या सर्वांनी.
यानंतर आपले किल्ल्याचे शिलेदार श्री मनोज आडवेकर यांनी जोरदार घोषणाबाजी केली आणि कार्यक्रम पुढे सरकला.
हे बेडे सर्वांना.
अतिशय शांततेत, सुव्यवस्थेत आणि कायद्याचे भान राखत ही बाईक रॅली अतिशय उत्साहात पुन्हा नियोजित स्थळी निघाली. दरवर्षीप्रमाणे मिरवणूक अतिशय रंगात ह्या जागेवर येऊन पोचली. हीच ती जागा जी अजूनही मनाला चटका लावून जाते. हा आपला सचिन ठाकूर. होय, आपलाच सचिन ठाकूर. मिरवणुकीच्या जोशामध्ये देहभान हरपून वादन करत असताना काळाच्या पडद्याने अचानक झडप घालून आपल्यातून हिरावून नेलेला हा आपला मावळा. या मावळ्याची आठवण ह्या जागी आल्यानंतर सदैव प्रत्येक शिवजयंतीला आपल्याला होत राहील. ह्या मावळ्याला भावपूर्ण श्रद्धांजली देऊन त्याचे विनम्र अभिवादन करून दोन मिनिटे स्तब्ध उभे राहून त्याची आठवण काढून मिरवणूक ज्या जोशात चालू होती त्या जोशात पुढे सुरू झाली.
शिवगर्जना, ढोल तासे, नगाडे, माणसांचा जोश आणि त्यात बाल शिवबा यांनी फिरवलेली ही तलवार आणि छोट्या मावळ्यांनी फिरवलेली ही लाठीकाठी सगळ्यांचे लक्ष आकर्षित करून घेत होती. बघता बघता मिरवणूक समारोपाकडे आली. हाच तो दुर्ग, हाच तो किल्ला, घेरा यशवंतगड. ओळखत नाहीये ना? काही वर्षांपासून अनेक ठिकाणी पडझड झालेला हा किल्ला आता ताज्या दमाने मावळ्यांच्या हिमतीवर पुन्हा उभा राहत आहे. अनेकांच्या प्रयत्नातून नवीन स्वरूप या किल्ल्याला जुन्या थाटात प्राप्त होत आहे. मिरवणूक किल्ल्यावर येऊन पोचली. आपल्या मावळ्यांनी केलेल्या ह्या वेशभूषा आपल्याला या निमित्ताने पाहता आल्या. मी प्रत्यक्ष हजर नसलो तरीही मला सर्व प्रकारची फुटेज श्री बंड्या चव्हाण यांनी पुरवली, त्याबद्दल त्यांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो.
सगळ्या छोट्या छोट्या बालकांना विविध वेशभूषा करून त्यांचे आईवडील त्यांना या मिरवणुकीत घेऊन आले होते. त्यानंतर सगळ्या लहान मुलांनी खऱ्या अर्थाने ही शिवजयंती गाजवली. घोषणा, भाषणं या सगळ्यांनी ही शिवजयंती खरंच ऐतिहासिक झाली.
अलंकार पंडित महानीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस महाराजाधिराज श्री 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 राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा, राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा, राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा. हर हर. नाही तलवारीच्या पातीला घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला. शिवरायांसारखे दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या मातीला. सर्वप्रथम रयतेचा राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा आणि इथे जमलेल्या माझ्या शिवभक्तांना माझा नमस्कार. मी शुभ्रा संदीप बांदकर. एक आली ती सुंदर पहाट, सगळीकडे शुकशुकाट, ढगांचा गडगडाट. अशा शिवनेरी अशा शिवनेरी गडावर एक जन्मली वाट, जी करणार होती मुघलांचा नायनाट, मराठा सरदार, हिंदवी स्वराज्याचा आधार, जिजाऊचा वारसदार श्री छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे पूर्ण नाव शिवाजी शहाजीराजे भोसले होते. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई व वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. त्यांनी वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी तोरणा, सिंहगड, कोंढाणा यासारखे बळकट किल्ले मिळवले होते. त्यांनी मुघलांना सळो की पळो करून सोडले होते. अफजल खान, शाहिस्ते खान, औरंगजेब अशा मोठमोठ्या शत्रूंचा त्यांनी पराभव केला होता. छत्रपती शिवाजी महाराज रयतेचे राजे होते. त्यांनी सर्वांना समान न्याय दिला होता. स्त्रियांचा आदर केलेला केला होता. त्यांनी गोरगरीब रयतेला सुखी ठेवले होते. असा हा दीनदुबळ्याचा कैवारी, जनतेचा राजा, जाणता राजा, लाडका राजा तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी काळाच्या पडद्या आड गेला, काळाच्या पडद्या आड गेला. असा हा जाणता राजा असा एकच होऊन गेला, असा हा जाणता राजा असा एकच होऊन गेला. इतिहासाच्या पानामध्ये आपले नाव करून गेला, आपले नाव करून गेला, आपले नाव करून गेला. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती जसं अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मांडित, शास्त्रात शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाच्या शेवटी आपल्याकडे आभार मानण्याची पद्धत आहे, पण आभार आपल्या लोकांचे नाही मानले जात, मावळ्यांचे तर नाहीच नाही, कारण ते कर्तव्य आहे. तरीही आठवण करून देतो, या दुर्गला उभा करणारे हजारो कामगार, त्यानंतर रात्रभर जागून याची लाइटिंग करणारे हजारो मावळे, त्यानंतर ढोल वाजवणारे दिवसभर उन्हात उभे राहून आपले कर्तव्यदक्ष मावळे, झेंडा नाचवणारे आपले मावळे, त्यानंतर वेशभूषा करून दिवसभर गाडीच्या मागे स्तब्ध उभे राहणारे आपले मावळे, ढोलाच्या नादात थिरकणारे आपले लेझिम घेऊन नाचणारे सर्व मावळे आणि अतिशय उत्साहाने आणि प्रेमाने आपले कर्तव्य म्हणून उपस्थित राहिलेल्या सर्व मावळ्यांना एकदा जय शिवराय. मानाचा मुजरा आणि साष्टांग दंडवत. दिवसभर दणाणून सोडलेल्या ह्या भूमातेला श्री नवलादेवी प्रासादिक भजन मंडळ यांचे बुवा श्री दत्तप्रसाद यांनी पांडुरंगाच्या अभंगाने शांत केले.
त्यानंतर महाराजांवर गजर सादर करत कार्यक्रमाची सांगता झाली.
हे शिवराया प्रणाम तुझला कोटी कोटी वंदना. हे शिवराया प्रणाम तुझला कोटी कोटी वंदना. हे शिवराया प्रणाम तुझला कोटी कोटी वंदना. शपथ घेऊन स्वधर्माची स्वराज्य हे घडविले. हो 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 स्वराज्य हे घडविले. शपथ घेऊन स्वधर्माची स्वराज्य हे घडविले. छत्रपती शिवराय दैवत महाराष्ट्राचे झाले. दैवत दैवत हर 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 हर. हे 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 छत्रपती शिवराय दैवत महाराष्ट्राचे झाले. रामदास गुरु जिजाई देई मंत्र धर्म रक्षणा, मंत्र धर्म रक्षणा. तलवारीने तलवारीने साऱ्या चित खेळले हो दुष्टांना. शिवराय हे शिवराया प्रणाम तुझला कोटी कोटी वंदना. हे शिवराया प्रणाम तुझला कोटी कोटी वंदना. हे शिवराया प्रणाम तुझला कोटी कोटी वंदना. हो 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 भिडली हो गगनाला हर हर महादेव गर्जना. वर्णावी ती कीर्ती एकच राजा शिवबा झाला. हा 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 राजा शिवबा झाला. शब्द ही अपुरे पडती विराम देतो या वाणीला, देतो या वाणीला, विराम देतो या वाणीला. वर्णावी ती कीर्ती एकच राजा शिवबा झाला. शब्द ही पडती अपुरे विराम देतो या वाणीला, करू सारे मानाचा मुजरा, करू सारे मानाचा मुजरा राजा शिवबाना, करू सारे मानाचा मुजरा छत्रपती शिवबाना. हे शिवराया प्रणाम तुझला कोटी, हे शिवराया प्रणाम तुझला कोटी कोटी वंदना, हे शिवराया प्रणाम तुझला कोटी कोटी वंदना. भिडली हो गगनाला हर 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 हर, भिडली हो गगनाला हर हर महादेव गर्जना, महादेव गर्जना, हर हर महादेव गर्जना, हर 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 हर. विठ्ठल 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 विठ्ठल. भिडली हो गगनाला हर हर महादेव गर्जना, हर हर महादेव गर्जना, हर हर महादेव गर्जना, हर हर महादेव गर्जना. विठ्ठल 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 विठ्ठल. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली.
भजनरूपी सुरू केलेल्या सेवेला अनेक प्रकारे व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोचत असतो, पोचत राहू. गरज आहे आपल्या प्रेमाची. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि आमच्याबरोबर जोडलेले राहा. धन्यवाद.